माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूती झालेल्या महिलेला व तिच्या पतीला काही दिवस खोलीसह स्वच्छतागृहाची साफसफाई करावी लागल्याचा प्रकार निदर्शनास आला असून या पार्श्वभूमीवर जिल्हा शल्य चिकित्सक व शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी ग्रामीण रुग्णालयास भेट दिली. खैराव तालुका माढा येथील हेमा घडे या माढा ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी आल्या होत्या. यावेळी त्यांची सिजर पद्धतीने प्रसूती झाल्यानंतर त्यांना दाखल केलेल्या खोलीमध्ये स्वच्छता व स्वच्छतागृहाची तसेच प्रसूती झालेल्या हेमा यांना व त्यांच्या पतीला करावी लागली. ही बाब सामाजिक कार्यकर्ते शंभू साठे यांनी निदर्शनास आणून दिली. सिजर पद्धतीने प्रसूती झालेल्या महिलेला खोलीची स्वच्छता करावी लागल्याने याबाबत नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. या पार्श्वभूमीवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन घडलेल्या प्रकारची चौकशी केली. या संदर्भात संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देणार असल्याचे सांगितले. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्ते ज्योती वाघमारे यांनी माढा ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन संपूर्ण रुग्णालयाची पाहणी करत दवाखान्यातील रुग्णांना संवाद साधला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या की हा प्रकार गंभीर असून याबाबत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना कळवणार असून जे दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.